नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. चांदूर रेल्वे शहरातील पुरातन देवस्थान चंद्रभागेच्या तीरावर महादेव मंदिर महादेव घाट येथे दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यावर्षी सुद्धा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला होणार आहे. तरी त्यानिमित्त सर्व विश्वस्त मंडळ व महिला गावकरी मंडळींची सभा चंद्रभागेच्या महादेव देवस्थान येथे पार पडली. यामध्ये महादेव देवस्थान समितीचे अध्यक्ष कैलासभाऊ गिरोडकर यांनी संपूर्ण सप्ताहातील कार्यक्रमाचे नियोजन संदर्भात माहिती दिली. तसेच या सभेला परिसरातील सर्व शिवभक्त व महिला भक्त यांच्यासोबत चर्चा करून महाशिवरात्रीच्या नियोजनाची चर्चा केली. तसेच चंद्रभागेच्या महादेव देवस्थानाचे कार्याध्यक्ष बच्चू वानरे यांनी सुद्धा आयोजन संदर्भात चर्चा केली. कार्याध्यक्ष सुनील अग्रवाल, सचिव डॉक्टर प्रशांत कोटेकर व विश्वस्त निलेश गुल्हाने यांनी आयोजनासंदर्भात चर्चा केली व पुढील कार्यक्रमाची रूपरेषा ठरविण्यात आली. ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राचे चांदूर रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
आपण आज दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस जी सभा आढावा बैठक गावकऱ्यांची सर्व जी बैठक घेतली आहे, त्याचं कारण चंद्रभागेश्वर महादेव देवस्थान चांदूर रेल्वे येथे दरवर्षी एक पन्नास साठ वर्षापासूनची जी परंपरा आहे ती चंद्रभागेश्वर महादेव देवस्थानामध्ये महाशिवरात्री महोत्सवानिमित्त आपण ह्या बैठकी घेत असतो. त्या बैठकीमध्ये मनुष्यबळ हे जास्त प्रमाणात येतो नेहमी, पण आम्ही यंदा या वर्षीपासून महिलांना प्राधान्य, प्रथम महिला अशी एक सामूहिक बैठक महिलांची घेतली. ती बैठक फक्त चंद्रभागेश्वर महादेव देवस्थान वीस तारखेपासनं भागवत सप्ताह चालू होत आहे, सुरू होत आहे, त्यासाठी ही बैठक घेण्यात आली. त्यामध्ये महिलांचे महिलांचा सहभाग कसा राहील, महिलांवर कि कोणती जबाबदारी द्यायची, हे महिलांच्या संघटना एक काही काही अध्यक्ष त्या प्रत्येक दिवसाच्या आम्ही नेमून देऊ आणि त्याप्रमाणे इथं ज्या महिला उपस्थित आहे व पुरुषगण उपस्थित आहे यांना पण ती जबाबदारी काही आपण भागवताची देणार आहे, सप्त्याची देणार आहे, रोजच्या दैनंदिन कार्यक्रमाची देणार आहे. त्याचं औचित्य एकच आहे की हा सुंदर सप्ताह हो, सुंदर नियोजन हो, प्रत्येकाला याचा लाभ मिळो आणि प्रत्येकाने याचा आनंद घ्यावा यासाठी आपण हे दरवर्षी बैठका घेत असतो. ही मोठ्या प्रमाणात बैठक घेण्यात आली, याचं कारण की मोठा सप्ताह हो आणि याच्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला. बच्चूभाऊ वानेरेंनी बच्चूभाऊ वानेरेकडे मी ही भूमिका मांडली की मी बैठकीला येतो, तुम्ही महिला बोलवाल आणि त्या महिलांना आपण सहभागी करून घेऊ मंदिरामध्ये किंवा त्यांना सप्त्यामध्ये प्रत्येकाला कार्य देऊ. तर बच्चूभाऊंनी त्या आदेशाचं म्हणा की आमच्या माझ्या बोलण्याचं त्यांनी सूचनेचं पालन केलं. तसं सुनील भाऊ आम्ही आजच त्यांना पत्रिका गेली पाहिजे, त्यांना पॉम्पलेट गेलं पाहिजे, आजच मी एक महिना पहिले त्यांना सूचना गेल्या पाहिजे, यासाठी आम्ही आजच पत्रिका सर्वांच्या समोर समक्ष ठेवल्या आणि सभेची कार्यक्रमाची सर्व रूपरेषा आजच्या मीटिंगच्या माध्यमातून आपण प्रत्येकाला सांगितली आणि सर्वजण उपस्थित झाले. गावकरीजन यांचं खूप खूप अभिनंदन. चांगल्या प्रमाणात सर्वांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल गावकऱ्यांचे, मंदिर देवस्थान ट्रस्टीचे सर्वांचे स्वागत अभिनंदन. एम डी न्यूज अचानक माझे मी तुम्हाला सांगतो, यांना मी स्वतः बोलावलाय आज सकाळी फोन आणि मेसेज मी स्वतः मान्यवरांना बोलावलं, त्यांनी उपस्थिती दिली. एम डी न्यूजचे पण स्वागत करतो, त्यांनी आम्हाला ऐकून घेतलं.
अं, महादेव घाट महादेव मंदिर अं, मध्ये भागवत सप्ताहाचे नियोजन आहे. आम्ही सर्व महिला या नियोजनमध्ये त्यांना भागवत सप्त्यामध्ये आम्ही अं, सर्व महिला आम्ही स- चांगल्या तऱ्हेनं पार पाडू आणि जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांना सहभाग करू. मी म्हणते की सर्व महिलांनी पण सपोर्ट करा आणि सप्ताहामध्ये अशी अं, शान वाढा की महादेव घाटाचे आणि शिव मंदिराचं नाव झालं पाहिजे, एवढी मी विनंती करते.
इथे महादेव देवस्थानमध्ये वीस तारखेपासून अ, सप्ताह पूजा चालू होणार आहे आणि सत्तावीस तारखेपर्यंत सप्ताह चालू राहणार आहे. तरी सगळ्या महिलांनी आपल्याला सहकार्य करायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला अ, सहकार्य देऊन अ, आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
येणाऱ्या वीस फेब्रुवारीपासून आपल्या चांदूर रेल्वे शहरातील चंद्रभागेश्वर महादेव देवस्थान येथील सप्ताह चालू होणार आहे. सव्वीस तारखेला महाशिवरात्रीचा मोठा कार्यक्रम येथे आहे. सत्तावीस तारखेला आपल्या इथे महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम राहणार आहे. वीस तारखेपासून सुरू होणाऱ्या या सप्त्यामध्ये सातही दिवस चांगल्या प्रकारे भागवत आपण ठेवलेलं आहे. यामध्ये आपले महाराज आम्ही जे ठेवलेले आहे ते हरिभक्तपरायण अक्षयानंदजी हरणे महाराज यांचा आम्ही भागवत ठेवलेला आहे. आणि ह्या सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घेण्याकरता सर्व शहरवासियांनी यामध्ये हजर राहावे. तसेच सर्व परिसरातील महिला मंडळी आणि सर्व भाविक भक्तांनी या महा महाशिवरात्रीच्या सप्त्याला सहकार्य करावे. सातही दिवसमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाकरता जास्तीत जास्त उपस्थिती राहावं. तसेच महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सढळ हातांनी सहकार्य करावं अशी मी सर्व गावकऱ्यांतर्फे इच्छा बाळगतो.
च्या चंद्रभागेश्वर महादेव देवस्थानच्या सभेमध्ये जे ठरलेलं आहे त्या हिशोबानं सर्व गावकऱ्यांनी महादेव देवस्थानला सहकार्य करावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
बऱ्याच वर्षापासून महाशिवरात्री निमित्त इथं भागवत सप्ताह पन्नास वर्षापासून हे भागवत सप्ताह चालू आहे. भरपूर पुरातन मंदिर आहे, साक्षात मंदिर आहे. आणि आता याच्यामध्ये कैलास भाऊ, बच्चू भाऊ, निलेश भाऊ, डॉक्टर साहेब हे विश्वस्त मंडळ इथं स्थापन झालं. मी पण नाव सुनील अग्रवाल. तर मी आम्ही सगळं यांना हे सगळं आमच्या कार्यकारिणीमध्ये आल्यानंतर भरपूर मोठं बळ मिळालं, गावकऱ्यांचं सहकार्य मिळत आहे, भरपूर उत्साहात चांगला कार्यक्रम पार पडत आहे. जुने लोक तर भरपूर याच्यामध्ये मेहनत करत होते, यात काही शंका नाही, पण त्यांच्याच परंपरेला आम्ही त्यांच्या परंपरेला कायम ठेवून समोर नेत आहोत आणि त्यामध्ये सगळ्या लोकांचा भरपूर भरपूर आम्हाला सपोर्ट भेटत आहे. त्यामध्ये विशेषतः अमरावतीहून कैलास भाऊ जेव्हापासून आमच्या कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष झाले तेव्हापासून तर द्विगुणित उत्साह संचारला आहे सगळ्या यांच्यामध्ये. भरपूर आम्हाला आनंद आहे. आम्ही सगळ्या चांगल्या रीतीनं पार पाडण्याचे प्रयत्न करू. मंदिराचं जीर्णोद्धाराचंही तो हळूहळू चालू आहे, थोड्या काय म्हणजे थोड्या प्रमाणात, आणि शेताचेही काही आमचे निर्णय कोर्टात आहे तेही पण चालू आहे. सगळे भरपूर प्रयत्न चालू आहे. तर अशा प्रकारे आमचं हे नियोजन आहे. सगळ्या लोकांनी, भाविक भक्तांनी सहकार्य करावे अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
श्री चंद्रभागेश्वर महादेव देवस्थान महादेव घाट या ठिकाणी महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाचे आणि यात्रेच्या नियोजनाची आज मीटिंग बोलावलेली होती आणि या परिसरातील समस्त महिला वर्ग आणि कार्यकर्ता गण या मीटिंगमध्ये उपस्थित होते. आणि दरवर्षीप्रमाणे ज्याप्रमाणे या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम होते आणि भव्य दिव्य यात्रा सुद्धा होते आणि भव्य दिव्य महाप्रसाद सुद्धा होते. या महाप्रसादामध्ये या परिसरातील समस्त महिला मंडळी आणि समस्त युवा कार्यकर्ते आणि वृद्ध कार्य वृद्ध सुद्धा या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये सर्व हातभार लावते. यावर्षी सुद्धा मंदिर कमिटीकडून यावर्षी यात्रेचं दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठा जल्लोषात आपल्याला या महाशिवरात्रीचा कार्यक्रम करायचा आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनाकरता आजची या ठिकाणी परिसरातील समस्त भाविक भक्तांची आणि कार्यकर्त्यांची आणि महिलांची मीटिंग बोलावण्यात आली आणि सर्वांच्या विचारात घेऊन या कार्यक्रमाची समोरची रूपरेषा ठरवण्यात आली. हर महादेव. आणि या चांदूर नगरीतील समस्त भाविक भक्तांनी आणि समस्त महिला मंडळींनी आणि समस्त कार्यकर्त्यांनी आणि गावकऱ्यांनी श्री भागेश्वर महादेव देवस्थान इथले विश्वस्त यांच्याकडून समस्त परिसरातील भाविक भक्तांना नम्राची विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये, या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आणि ज्या कोण्या भाविक भक्तांना या कार्यक्रमामध्ये अन्नधान्य स्वरूपात किंवा देणगी देणगीच्या स्वरूपात काही मदत द्यायची असेल त्यांनी श्री चंद्रभागेश्वर विश्वस्त मंडळी यांच्याशी संपर्क साधावा. श्री चंद्रभागेश्वर महादेव देवस्थान महादेव घाट या ठिकाणी महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाचे आणि यात्रेच्या नियोजनाची आज मीटिंग बोलावलेली होती आणि या परिसरातील समस्त महिला वर्ग आणि कार्यकर्ता गण या मीटिंगमध्ये उपस्थित होते. आणि दरवर्षीप्रमाणे ज्याप्रमाणे या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम होते आणि भव्य दिव्य यात्रा सुद्धा होते आणि भव्य दिव्य महाप्रसाद सुद्धा होते. या महाप्रसादामध्ये या परिसरातील समस्त महिला मंडळी आणि समस्त युवा कार्यकर्ते आणि वृद्ध कार्य वृद्ध सुद्धा या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये सर्व हातभार लावते. यावर्षी सुद्धा मंदिर कमिटीकडून यावर्षी यात्रेचं दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठा जल्लोषात आपल्याला या महाशिवरात्रीचा कार्यक्रम करायचा आहे. या.